नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे एकदम कडक गाडी. गाडी आहे Maruti Suzuki कंपनीची Wagonr V X I A B S model, M H बारा पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी अतिशय सुंदर, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. तुम्हाला आतलं इंटेरियर दाखवतो. अतिशय सुंदर इंटेरियर आहे. गाडीचं इंटेरियर बघा, अतिशय सुंदर, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी ही आपली अतिशय सुंदर आहे. लेदर सीट्स कवर आहे. रूफसुद्धा तुम्हाला दाखवतो, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये रूफ आहे. गाडीचं किलोमीटर फक्त एक्कावन्न हजार एकशे अठ्ठावन्न किलोमीटर झालेलं आहे. गाडीमध्ये आपल्याला एअरबॅग्स मिळतील. गाडीचं टॉप मॉडेल असल्यामुळे गाडीमध्ये एअरबॅग्स आहे. ऑटोमॅटिक चिल्ड ए सी आहे, ऑटोमॅटिक कंट्रोल ए सी आहे. नॉब बघा किती छान आणि सुंदर आहे. लेदर सीट्स कवर कॉम्बिनेशन अतिशय छान. गाडी टोटली शोरूम कंडिशन आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. बॅक सीटसुद्धा तुम्ही बघा, अतिशय सुंदर अशी गाडी, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये. एक्कावन्न हजार किलोमीटर चाललेली गाडी, ऑक्टोबर दोन हजार सोळाची, फर्स्ट ऑनर, एक्कावन्न हजार किलोमीटर रनिंग. गाडीचे चारही टायर ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहे. बॅक व्ह्यू बघा, अतिशय सुंदर गाडी. एम एच बारा एन जे एक्क्याण्णव सत्तेचाळीस, V X I model, A B S आहे. बॅक वायपरसुद्धा आहे गाडीला. टॉप मॉडेल आहे गाडी. अतिशय सुंदर मेटॅलिक सिल्वर कलरमध्ये अतिशय सुंदर. टायर पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत आहे चारही टायर. गाडी तुम्हाला चाकण, पुणे येथे बघायला मिळेल. स्क्रीनवर माझा नंबर आहे. तुम्हाला गाडीत आवडली असेल तर लगेच कॉल करा. जास्त दिवस गाडी राहणार नाही आहे. चार लाख वीस हजार रुपये आपण प्राईस कोट केली आहे. प्राईस थोडीफार कमी जास्त होणार आहे. गाडीवर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देणार आहोत. तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. तुमचं शंभर टक्के आपण लोन करून देऊ. अतिशय सुंदर गाडी, कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी जाणार आहे. दिसायला अतिशय सुंदर, चारी बाजू बघितल्या तुम्ही, अतिशय सुंदर गाडी. फर्स्ट ऑनरमध्ये, ऑक्टोबर दोन हजार सोळाची, petrol व्हेरियंटमध्ये आहे गाडी. प्युअर petrol. petrol ला ॲव्हरेज छान आहे गाडीला. एअरबॅग्स आहेत, सेफ्टीच्या दृष्टीने छान आहे. गाडीला हाईटसुद्धा खूप आहे. आतमध्ये स्पेससुद्धा छान आहे. एक्कावन्न हजार, auto climate control A C system आहे. पॉवर विंडो, पॉवर स्क्रीन आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे, लगेच कॉल करा. दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. गाडी चाकण, पुणे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे, मला लगेचच कॉल करा. धन्यवाद.